ठाण्यामध्ये श्रीकांत शिंदे असतील किंवा ते म्हात्रे असतील, म्हणजे मुख्यमंत्री महोदयांच्या चिरंजीवांना कल्याण लोकसभेतून निवडून आणण्यासाठी आणि निलेश म्हात्रे किंवा जे काही नाव आहे ते जे शिंदे साहेबांचे विश्वासू आहेत त्यांना ठाण्यातून Thane लोकसभेमधून निवडून आणण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केले जात आहेत, भाजपचा त्याला प्रचंड विरोध आहे. भाजपचे काय सहा सात आठ आमदार जे श्रीकांत शिंदेच्या लोकसभा मतदारसंघात येतात त्यांचाच पहिल्यांदा प्रचंड विरोध आहे, तरीसुद्धा त्यांची युती आहे. आणि या दोघांना निवडून आणण्यासाठी सन्माननीय राज ठाकरे साहेब जे नवीन मराठी हृदय सम्राट म्हणून त्यांना संबोधलं जातं, त्यांची सभा ठेवली होती. आणि ते बोलताना असं म्हणाले की पुणे, मुंबई, Thane किंवा इतर जी मोठी शहरं आहेत त्या सगळ्या शहरांमध्ये आणि मग ग्रामीण भागातल्या खेडेगावापर्यंत सुद्धा पर परप्रांतीय लोक त्या ठिकाणी पोचलेले आहेत. गुजराती, मारवाडी, राजस्थानी ही लोक सगळीकडे पोचलेत. आज सगळ्या मेट्रोपॉलिटन सिटीचं मार्केट सगळं ह्या परप्रांतीय लोकांच्या हातात आहे. विसरायची काही गरजच नाही. मराठी माणसं तुम्हाला दिसणार पण नाही. पण राज ठाकरे त्याच्या पुढे जाऊन म्हणाले, समजा पुणे पुणे जिल्हा असेल दोन महानगरपालिका, मुंबई असेल समजा काय जे काय दोन चार महानगरपालिका, पण Thane महानगरपालिका जर विचार केला तर आठ महानगरपालिका, मग सात असतील आठ असतील जो काही असेल, म्हणजे एवढा मोठा जिल्हा आहे Thane. आणि देशभरातून जी काही लोक येतात मुंबईमध्ये म्हणून येतात, काही मन मुंबईत असतात, परंतु सगळ्यात जास्त परप्रांतीयांची घुस घुसखोरी Thane शहर आणि Thane जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्या लोकांना विकास कितीही केला तरी कमी पडतो, कारण ती लोक टॅक्स भरत नाहीत, ती लोक नुसतीच राहतात. आणि कुठंही कधीही विचार करा, जेवढे प्र परप्रांतीय आहेत ते कधीच टॅक्स भरत नाही. टॅक्स कुणी कोण भरतं? तुम्ही आम्ही आपण सगळी माणसं भरतो. म्हणजे राज ठाकरेंचं परप्रांतीय विषयी भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या त्या राजकीय विचारपीठावरून वक्तव्य करणं म्हणजे त्या ठाण्याच्या शिंदे गटाच्या उमेदवाराला किंवा श्रीकांत शिंदेंना पाडण्यासाठी राज ठाकरेंची सभा घेतली होती का जिंकून द्या त्यांना मतदान करा म्हणून घेतली होती, याचाच मला फार मोठा प्रश्न पडला.
त्याचं महत्त्वाचं कारण सुद्धा आहे, जो परप्रांतीय वाद भाजपला झोमणार आहे, कारण भाजपचेच बरेच उमेदवार मुंबईतलेच, बाहेरचे तर सोडा, हे परराज्यातली लोक आहेत, म्हणजे त्यांचा आणि महाराष्ट्राचा तसा काही फारसा संबंध नाही, परंतु इथे येऊन राहिले. आता ते म्हणजे ते कोटेच्या नावाचे किंवा वर्षा गायकवाडांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत, जे केंद्रीय मंत्री आहेत, जे भाजपच्या फार मोदी साहेबांच्या जवळचे असे मानले जातात, ही सगळी मंडळी का हो महाराष्ट्रामध्ये माणसं नाहीत का? कुठल्याही पक्षाला, भाजप असेल किंवा कुठले सगळे पक्ष शेवटी महाराष्ट्रात राजकारण करतात म्हणल्यावर ते महाराष्ट्राचे सुद्धा आहेत, देशात त्याचे तर आहे असतीलच. पण या सगळ्यांना मग राज ठाकरेंच्या जे काही परप्रांतीय विषयीच्या ज्या काही शब्द होते आज टोचले नसतील का, झोमले नसतील का? त्यांनी जी काही मला राज ठाकरे साहेबांचं भाषण ह्याच्यासाठी आवडलं, म्हणजे त्यांना लोक मतदान करत नाही त्यांच्या पक्षाला म्हणून त्यांनी लोकसभेला उमेदवारच उभे केले नाहीत, पण शिंदे गटाच्या किंवा भाजपच्या त्या राजकीय पक्षाच्या स्टेजवर जाऊन बाहेरून पाठिंबा म्हणायचं, ते त्यांनी सांगितलं की आपला काय फेविकॉल का जोड नाही, आपण कधी सोबत राहू आणि कधीही लांब जाऊ आणि जे खरं आहे ते खरं बोलू. त्यांनी ह्या दोन उमेदवारांना पाडण्यासाठीच सभा घेतली, परंतु राज ठाकरे ज्या पद्धतीनं खणखणीत खरं बोलले की घुसखोरी होते महाराष्ट्रात, ठाणे, मुंबईत, पुण्यात किंवा उर्वरित महाराष्ट्रामध्ये, आणि याची सर्वस्वी जबाबदारी याच राजकीय पक्षांची आहे, ही सांगण्याची पण साहेब हिंमत लागते, ती राज ठाकरे साहेबांमध्ये आहे. आता त्यांनी ते सांगूनच टाकले म्हणल्यावरती हिंमत आहेच असं म्हणावं लागेल. ठीक आहे, त्यांनी मग नंतर उद्धव ठाकरे साहेब किंवा त्यांचे जे काही आत्ताचे बोल बच्चन करणारे जेवढे काही अधिकृत प्रवक्ते आहेत त्या त्यांच्यावर टीका केली, ती व्हिडिओ दाखवली, हे सगळं खरं आहे. पण भाऊ भावाच्या सोबत राहत नाही, राहू शकत नाही किंवा पक्ष फोडलाय तरी पाठिंबा देऊ शकत नाही, उलट ज्यांनी पक्ष फोडलाय त्याच्या बाजूने जातात, मग दुसऱ्यावर टीका करायचा आपल्याला काय अधिकार आहे? शेवटी तुमच्या कौटुंबिक किंवा इतर अडीअडचणीमध्ये तुमचेच भाऊबंद एकमेकाच्या किंवा घरातले रक्ताचे नातेवाईकच एकमेकाच्या सुखदुःखात येतील. ज्यावेळेस हृदयाचं काय झालं उद्धव ठाकरे साहेबांना किंवा आजारी होते त्यावेळेस राज ठाकरे साहेबच गाडी चालवत होते. हे त्यांचं प्रेम आहे, हे उभ्या महाराष्ट्राने बघितलंय. मग राजकीय टीका कशासाठी हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
पण राज ठाकरे साहेबांना राजकारण जेवढं कळतं तेवढंच समाजमन सुद्धा कळतं असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण असं आहे, चारशे पार चारसो पारच्या सगळ्यांनी गप्पा मारल्या, चारसो पार काय होणार नाही असं लक्षात आल्यावर मला तर वाटतं की सत्तेतच येणार नाहीत, मग आपल्याला काय देतील, म्हणून द्या बिनशर्त पाठिंबा, भविष्यात आपल्याला झाला तर झाला फायदा, असं सुद्धा होऊ शकतं. परंतु त्यांनी जो परप्रांतीयाचा मुद्दा उपस्थित केला आज ठाण्याच्या श्रीकांत शिंदेच्या जाहीर सभेमध्ये, तो फार महत्त्वाचा आहे. खरंच राज्यात आणि महाराष्ट्रात घुसखोरी होते. राज ठाकरे फक्त जीव तोडून बोलतायत, बाकीचे सगळे गप्प बसले, पण ज्यांच्यामुळे घुसखोरी होते त्यांच्यासोबतच राज ठाकरे साहेब आज सभेवर तिथं जाऊन भाषण करतायत. हेही मनाला बऱ्याच मनसैनिकांना किंवा बऱ्याच, कारण त्यांच्या स्टेजवर जाऊन आपला पक्ष त्यांच्यासोबत पाठिंबा देऊन रिकामं व्हायचं हे काय बऱ्याच जणाला पटलं नसेल. मला त्याच्यावर पण चर्चा करायची नाही, कारण मला राज ठाकरे साहेबांनी जो चांगला मुद्दा घेतलाय त्याचं अभिनंदन करायचंय की जो मुद्दा आत्ता बाजूला पाडला होता किंवा पाडला गेला होता की होय घुसखोरी होते आणि त्यांनी ठाण्यामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यात घुसखोरी होते हे कदाचित मान्य केलं. मग ठाणे जिल्हा असेल, शहर जिल्हा असेल किंवा मुंबई शहर जिल्हा असेल आणि उर्वरित महाराष्ट्र, आज कुठला व्यवसाय आपल्या मराठी माणसं करतायत किंवा त्यांच्या हातात आहे सांगा. परंतु हे आमच्या लोकांना कळत नाही, हे आमचं दुर्दैव आहे. हे कुणाला सांगायचं? हेही तितकंच आपण मान्य केलं पाहिजे आणि तितकंच मान्य करण्यासाठी तेवढी वैचारिक हिंमत सुद्धा तुमच्या माझ्यामध्ये पाहिजे. हे खरंच वेगळं सांगायची कोणाला गरज नाही. परंतु एक गोष्ट तेवढीच खरी आहे की जर सगळ्या लोकांनी महाराष्ट्राने राज ठाकरे साहेबांची सभा ऐकलेलीच आहे, महाराष्ट्र राज ठाकरे साहेबांना ओळखतो, हजारो लोक त्यांच्या सभेला असतात, सगळ्या पक्षाची सगळी लोक राज ठाकरे साहेबांची सभा ऐकतात. आता जर राज ठाकरे साहेबांची सभा ही जर सगळ्यांनी ऐकली असेल आणि सगळ्यांना मान्य असेल तर त्यांनी आता श्रीकांत शिंदे आणि ठाण्यातल्या उमेदवाराला लोकांनी मतदान करायचं की नाही याचा मात्र विचार राज ठाकरेंनी करायला लावला असं माझ्यासारख्याला वाटतं.
कारण भाजप आणि त्यांची विचारधारा ही सगळ्या इतर राज्यांनाच महाराष्ट्रात आणून कोंबण्याची आहे, परप्रांतीय लोकांना उमेदवारांनी उमेदवारी देण्याची आहे महाराष्ट्रात. आणि मग दुसऱ्या बाजूला त्यांच्या स्टेजवरून राज ठाकरे साहेबांनी म्हणायचं की परप्रांतीय खूप घुसलेत किंवा वाढलेत, याचा अर्थच असा आहे, मला असं वाटतं, म्हणजे तुमच्याही लक्षात आलं असेल, दोन्हीकडून बोलायचं हे फार गंभीर आहे. एका बाजूला राज ठाकरे साहेबांच्या आणि इतर नेत्यांची सभा आणि इतर गोष्टी, दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील आणि त्यांची भूमिका. खरं तर मनोज जरांगे पाटलांच्या त्यावेळेच्या आणि आजच्या भूमिकेचं खरं तर कौतुक केलं पाहिजे की ते त्या विषयावर ठाम आहेत. शंभर टक्के आम्हाला जे अपेक्षित आहे ते आरक्षण मिळालं पाहिजे आणि समाजही त्यांच्या पाठीशी आहे. तितकीच महत्त्वाची गोष्ट समाजाने जरांगेंच्या आंदोलनामधून समजून घेतली. फक्त प्रॉब्लेम असा आहे की स्वार्थी माणसं, स्वार्थी लोक पैसे घेऊन जे मतदान करतायत ते समाजाला, व्यवस्थेला, विचारांना आणि मग सगळ्यांना, गाववाल्यांना सुद्धा फसवत आहेत. असं फसवू नये आणि सत्सग विवेक बुद्धीने प्रामाणिक विचार डोळ्यासमोर ठेवून स्वतःचा, राज्याचा आणि इतर सगळ्या गोष्टींचा विचार करून मग त्यांनी योग्य पद्धतीनं मतदान करावं, तरच खरी लोक निवडून येतील जे जरांगे सांगतात. आणि राज ठाकरे साहेब जे सांगतात की परप्रांतीय लोक घुसले, बाहेरच्यांनीच आमच्या नोकऱ्या आणि रोजगार खाल्ले, सगळं I T sector पर परप्रांतीय, सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये परप्रांतीय, काय तुमच्या आमची पोरं फक्त फरशा पुसतात किंवा इतर गोष्टीमध्ये त्या ठिकाणी किंवा मग एकमेकांच्या विरोधात लढण्यामध्ये, हे उभ्या डोळ्याने आम्ही पाहत आलोय. हे सगळ्यात वाईट गोष्ट आहे, हेही मला सांगायला अजिबात वाईट वाटायची गरज नाही. आणि हे सगळं होत असताना आता ठाणेकरांना किंवा Thane जिल्ह्यातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना खरंच मतदान आता ह्या युतीच्या किंवा सत्ताधाऱ्यांना करावं की नाही हे राज ठाकरे साहेबांनी स्पष्ट विचार करायला लावलंय. याच्यावर सगळ्यांनी विचार करावा असं माझं प्रामाणिक मत आहे. बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्ही सगळे ठरवा की कुणाला मतदान करायचं, काय करायचं, पण डोकं जागेवर ठेवून मतदान केलं पाहिजे, अन्यथा मग वैचारिक गोंधळ होतो. आणि राज ठाकरे साहेबांनी परप्रांतीयाचा मुद्दा करून खरंच उमेदवार म्हणजे युतीच्या उमेदवारांना मतदान करताना सुद्धा दहा वेळेस विचार करावा. महाविकास आघाडीच्या जर परप्रांतीय उमेदवार असतील तर त्याचाही विचार करावा, हे मात्र त्यांनी विचार करायला लावलेला आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच तुमचं माझं कनेक्शन राहणार आहे आणि राहिलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.